अहो मंडळी, तुम्ही कधी सांडग्याची रसरशीत म्हणजेच रशाची भाजी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. काय केलं, एक वाटी सांडगे मस्त कढईमध्ये तेल टाकून तळून घ्यायचे खरपूस असे लाल रंगावर. ते तळल्यानंतर इकडे मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. चुलीमध्ये भाजलेले 2 कांदे तेलामध्ये टाकून छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून घ्यायचे तेल टाकून लाल जरत असे. त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची यामध्ये, भाजायची नाही बरं का कोथिंबीर, कोथिंबीर घालायची. त्यानंतर लसूण आणि आलं आणि मुठभर भाजलेले सांडगे छान मस्त याचं मिक्सरमधून वाटण काढून घ्यायचं पाणी घालून. कढईमध्ये तेल टाकायचं, जगभरातले मसाले टाका, काळं तिखट, लाल तिखट, धने पावडर, हळद छान परतून घ्या आणि वाटलेलं वाटण टाकून पण परतून घ्या. परतल्यानंतर त्यामध्ये टाका तळलेले सांडगे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं. 10 ते 15 मिनटं छान सांडगे उकळून शिजून घ्यायचे, कोथिंबीर टाकायची आणि खायला एकदम भारी आणि चविष्ट आणि एकदम खमंग अशी ही भाजी लागते. एकदा नक्की ट्राय करा, करून खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.